ये जमलंय नावात, ये वाट आहे गावात, ये जमलंय नावात, वाट आहे गावात, आपल्याला फिरायचं नाही.
हो माग बाप आलाय उडायला.
जमलंय नावात, वाट आहे गावात, आपल्याला फिरायचं नाही.
ठेवतो या फाडून, टाकतो या काढून, आडव्यात शिरायचं नाही.
नाच करायचा नाही, आपला नाच करायचा नाही. ये जमलंय नावात, ये वाट आहे गावात, ये जमलंय नावात, वाट आहे गावात, आपल्याला फिरायचं नाही.
हो माग बाप आलाय उडायला.
जमलंय नावात, वाट आहे गावात, आपल्याला फिरायचं नाही.
ठेवतो या फाडून, टाकतो या काढून, आडव्यात शिरायचं नाही.
नाच करायचा नाही, आपला नाच करायचा नाही.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल V D creation. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जे बाजूला बेल आयकन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या व्हिडिओला लागणारे जे काही ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली अपलोड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला इंस्टाग्राम पेज जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो तुम्हाला एडिटिंगच्या संबंधित कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम आले तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांची रिप्लाय देतच असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दोन प्रिसेट मिळून जातील, एक बीटमार्क प्रिसेट आणि दुसरी सेकी प्रिसेट. त्या दोन्ही प्रिसेट आपल्या Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट केल्यानंतर प्रोजेक्टवरती जायचं आहे. प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर फर्स्ट बीटमार्क जो आणि सेकी प्रिसेट जो इम्पोर्ट केला तो सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला दिसून जाईल. त्यामधून फर्स्ट तुम्हाला बीटमार्क प्रिसेट ओपन करायचे. समोरच्या बाजूस येऊन तुम्हाला अशा प्रकारे दोन व्हाईट लेअर दिले आहेत आणि त्याच्या समोरच्या बाजूस काहीसे बीटमार्क दिले आहेत. सर्व तुम्ही चेक करून घेतल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे आणि जे काय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक झिप फाईल लिंक दिलेली आहे त्यातून झिप फाईल डाउनलोड करून आपल्या फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रा करून तो फोल्डर तुम्हाला इथे निवडायचा आहे. त्यामधून तुम्हाला कोणता पण एक इमेज तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. या इमेजची जे लेंथ असणार आहे तुम्हाला दहा पॉईंट झिरो चार सेकंदापर्यंत वाढवून घ्यायची आहे आणि या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे साईडला अशा प्रकारे टॅप करून खालच्या बाजूस स्क्रोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे आहे आणि मीडियामध्ये तुम्हाला एक लिरिक्स व्हिडिओ दिलेला आहे, तो म्हणजे दहा सेकंदाचा लिरिक्स व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्हाला अशा प्रकारे प्लस आयकॉनवर टच करून ॲड करायचा आहे.
आणि शेवटी येऊन या व्हिडिओवरती जायचं आहे आणि याचा जो काही ब्लेंडिंग ऑन ओपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन हा व्हिडिओ तुम्हाला इथे स्क्रीन करायचा आहे. या व्हिडिओवर पुन्हा जायचं आहे आणि याचा साऊंड तुम्हाला म्यूट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दहा पॉईंट झिरो चार सेकंदापाशी प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचं आहे आणि मीडियामध्ये तुम्हाला दुसरा एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला अशा प्रकारे हा लिरिक्स व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्हाला व्हिडिओ ॲड करायचा आहे आणि अशा प्रकारे या व्हिडिओची लेंथ तुम्हाला बारा पॉईंट सत्तावीस सेकंदापर्यंत ठेवायची आहे आणि या व्हिडिओला साईडला प्रेस करून म्हणजे टॅप करून जे काय व्हाईट लेअर आहे त्या व्हाईट लेअरच्या खालच्या बाजूस तुम्हाला सेट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला काहीसं बारा पॉईंट सत्तावीस सेकंदापाशी यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे, एक इमेज ॲड करायचे, एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचे, इमेजवर जायचे आणि तीन डॉटवर टच करून इमेजला आपल्याला परफेक्टली व्हिडिओवरती सेट करायचे आहे. प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे, दुसरा एक इमेज ॲड करून एक्स्ट्रा पार्ट या इमेजचा डिलीट करायचे, पुन्हा प्लस आयकॉनवर टच करून समोरच्या बाजूस अशा प्रकारे जेवढे काय आता बीट मार्क असणार आहेत त्या बीट मार्कनुसार तुम्हाला हे इमेजेस सेट करायचे आहेत. जेवढे काय आपल्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला बीट मार्क दिलेले आहे त्या बीट मार्कनुसार तुम्हाला हे अशा प्रकारे सर्व इमेजेस सेट करायचे. तर अशा प्रकारचा इमेज तुमचा परफेक्टली सेट होत नसेल तर तीन डॉटवर टच करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे, एक इमेज तुम्हाला इथे अशा प्रकारे कोणता पण एक ॲड करून घ्यायचा आहे आणि या इमेजला पण तुम्हाला अशा प्रकारे वरच्या बाजूस फिल कॉम्पोजिशन एरिया करून समोरच्या बीट मार्कपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. आणि हा जो इमेज आहे म्हणजेच किती एकवीस पॉईंट अकरा सेकंदाचा जो काही इमेज आहे या इमेजला तुम्हाला फक्त डुप्लिकेट करून घ्यायचं आहे. डुप्लिकेट केल्यानंतर समोरच्या बाजूस यायचे आणि आणि पुन्हा चोवीस पॉईंट सत्तावीस सेकंदापासून आपल्याला दुसरे सिंगल इमेजेस ॲड करायचे व्हिडिओच्या शेवटपर्यंत. तर अशा प्रकारे आपण शेवटपर्यंत ही इमेजेस अशा प्रकारे सर्व सेट करून घेतलेले आहे. फक्त तुम्हाला म्हणजेच अशा प्रकारे एकवीस पॉईंट अकरा सेकंदाच्या ठिकाणी सेम इमेज डबल करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सेम इमेज डबल तुम्ही करून घेतल्यानंतर तुम्हाला काहीसं अशा प्रकारे आता समोरच्या बाजूस येऊन जायचे आणि अशा प्रकारे थोडंसं समोरच्या बाजूस आल्यानंतर तुम्हाला समोरच्या बाजूस म्हणजेच काहीसं बावीस पॉईंट अठ्ठावीस सेकंदापाशी अशा प्रकारे येऊन जायचे आहे. बावीस पॉईंट अठ्ठावीस सेकंदाशी आल्यानंतर तुम्हाला एक इथे एक म्हणजेच एक बीट मार्क देऊन घ्यायचे आहे. बीट मार्क दिल्यानंतर प्लस आयकॉनवर टच करून तुम्हाला एक स्पेस ॲड करायचे आहे, तीन डॉटवर जायचे आणि फिल कॉम्बिनेशन एरिया करून याचा जो कलर असणार आहे तो तुम्हाला ब्लॅक करायचा आहे. त्यानंतर समोरच्या बीट मार्कपासून या स्पेसचा एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा आहे, स्पेसवर जायचे आहे आणि तुम्हाला इफेक्टवरती जायचे आणि ॲड इफेक्टवरती जायचे. वरच्या बाजूस तुम्हाला ब्लिंक हा इफेक्ट सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंग करून घ्यायचे, फ्रिक्वेन्सी तुम्हाला सोळावर सेट करायची आहे. तर अशा प्रकारे हा सोळावर सेट केल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे फर्स्ट बीट मार्क म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे घ्यायचं, खालच्या बाजूस स्क्रोल करून तुम्हाला बारा पॉईंट सत्तावीस सेकंदाचे बीट मार्क पाहिजे याचे, प्लस आयकॉनवर टच करून एक स्पेस ॲड करायचे आहे, तीन डॉटवर जायचे आणि फिल कॉम्बिनेशन एरिया करायचे आहे. त्यानंतर कलर आणि फिलच्या ऑप्शनवर जायचे, या दोन नंबरच्या ऑप्शनवर टच करून व्हाईट लाईन वरच्या बाजूस ब्लॅक लाईन खालच्या बाजूस घेऊन अशा प्रकारे तुम्हाला घ्यायचं परफेक्टली एक शाडो पिनजी टाईप अशा प्रकारे तयार करून घ्यायचे. व्हाईट जो कलर आहे तो तुम्हाला पेन्सिलच्या खालच्या बाजूच्या आयकॉनवर टच करून ट्रान्सपरंट करून घ्यायचं आहे. लाईन परफेक्टली सेट करायची आणि शाडो पीएनजी परफेक्टली आपल्याला तयार करून घ्यायचं आहे.
त्यानंतर याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचे. आता पुन्हा तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे तिथून आपण स्पेस ॲड केला आहे तिथपर्यंत येऊन जायचे. तिथपर्यंत आल्यानंतर तुम्हाला बारा पॉईंट सत्तावीस सेकंदापाशी आल्यानंतर प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे आणि मीडियामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एक पी एन जी दिला, तो पी एन जी ॲड करायचा आहे. याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. आता पुन्हा तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे जिथून आपण पी एन जी ॲड केलं तिथपर्यंत यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे आणि मीडियामध्ये तुम्हाला दुसरा एक व्हिडिओ दिलेला आहे, तो म्हणजे सत्तावीस सेकंदाचा व्हिडिओ दिलेला, तो तुम्हाला प्लस आयकॉनवर टच करून ॲड करायचा आहे. आता समोरच्या बाजूस येऊन जायचे आणि एकदम शेवटी आल्यानंतर या व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा आहे. पुन्हा व्हिडिओवर जाऊन ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन हा व्हिडिओ इथे स्क्रीन करायचा आहे. व्हिडिओवर जायचे आणि याचा साऊंड तुम्हाला म्यूट करायचा आहे. व्हिडिओचा साऊंड म्यूट केल्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला आपल्या या प्रोजेक्टमधून तुम्हाला बॅक येऊन जायचे. बॅक आल्यानंतर आपल्या सेकी प्रिसेटमध्ये यायचे. तुम्हाला फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉट टच करून इफेक्ट इथून फर्स्ट इमेजवरचा कॉपी करायचा आहे. आता बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम खालच्या बाजूस एक ॲडोच्या वरच्या बाजूस आपण एक इमेज ॲड केला आहे, त्या इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉट टच करून इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तो तुम्हाला अशा प्रकारचा काहीसा दिसून जाईल. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचे, सॉरी बॅक नाही, आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला समोरच्या बाजूस म्हणजेच तुम्हाला अशा प्रकारे काहीसं एकवीस पॉईंट अकरा सेकंदापाशी यायचे. तर आपण डबल इमेज दोन इमेज ॲड केलेले आहेत, त्याचा जो काय बॅकग्राऊंडचा इमेज आहे त्यावर जायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉट टच करून इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बॅक येऊन जायचे. बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये म्हणजे सेकी प्रिसेटमध्ये यायचे आणि आपल्या सेकी प्रिसेटमधला दोन नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला काहीसं समोरच्या बाजूस म्हणजे अशा प्रकारे घ्यायचं म्हणजेच बारा पॉईंट सत्तावीस सेकंदाच्या बीट मार्कपर्यंत यायचे. फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉट टच करून इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर समोरच्या इमेजवर तुम्हाला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो इथून समोरच्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत जेवढे काही ऑल इमेज आहेत त्या सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. फक्त एक इमेज तुम्हाला सोडायची, जे म्हणजे आपण जिथे डबल इमेज ॲड केलेली आहे. तर अशा प्रकारे समोरच्या बाजूस येऊन इमेजवर टच करून आपल्याला हा इफेक्टचा ऑप्शन टच करून आपल्याला हा इफेक्ट इथे अप्लाय करायचा आहे. तर तुम्हाला मित्रांनो एकवीस पॉईंट अकरा सेकंदाचा फक्त एक बीट मार्कचा इमेज सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या समोरच्या इमेजला पण तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हा इफेक्ट इथे अप्लाय करून घेतल्यानंतर तुम्हाला आता आपल्या सेकी म्हणजे चालू प्रोजेक्टमधून बॅक यायचे आणि आपल्या सेकी प्रिसेटमध्ये यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तीन नंबरच्या इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉट टच करून इफेक्ट इथून कॉपी करून बॅक येऊन जायचे. आता बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला समोरच्या बाजूस म्हणजे आपण डबल इमेज ॲड केलेली आहे तिथपर्यंत येऊन जायचे आणि जे काही फ्रंटचा इमेज आहे त्या फ्रंटच्या इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉट टच करून इफेक्ट इथे पेस्ट करायचे. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तो तुम्हाला अशा प्रकारे काहीसा दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे या प्रोजेक्टमधून बॅक यायचे, सेकी प्रिसेटमध्ये पुन्हा यायचे.
यामध्ये तुम्हाला सी सी प्रिसेटचे जे काही एच डी आरचे इफेक्ट आहे ते ती तीन लेअर दिले आहेत. या तिन्ही लेअर तुम्हाला साईडला टॅप करून या ऑप्शनवर टच करून कॉपी लेअर करून घ्यायचे आहेत. लेअर कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर या तिन्ही लेअर तुम्हाला इथे पेस्ट करायच्या आहेत आणि पेस्ट केल्यानंतर या तिन्ही लेअर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत चेक करून घ्यायच्या आहेत. चेक केल्यानंतर या तिन्ही लेअर तुम्हाला हाईड केलेले आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला प्रथम स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे आणि मीडियामध्ये एक तुम्हाला बॉर्डर पी एन जी दिलेला आहे, तो बॉर्डर पी एन जी तुम्हाला ॲड करायचा आहे आणि याची जी काही लेंथ असणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. आता शेवटपर्यंत वाढल्यानंतर सर्वात प्रथम पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे. स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचं आहे आणि मीडियामध्ये जे काय ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे आणि या लोगोवरती टच करून मूव्ह ट्रान्सफॉर्म तीन नंबरच्या आयकॉनवर टच करून याची साईज तुम्हाला कमी करून घ्यायची आहे आणि पहिल्या आयकॉनवर टच करून याला तुम्हाला थोडंसं अशा प्रकारे व्हिडिओमध्ये परफेक्टली सेट करून घ्यायचं आहे. परफेक्टली सेट केल्यानंतर याची पण लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची आहे आणि पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला येऊन ज्या तीन लेअर आपण सी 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 प्रिसेटच्या जे काही एच डी आर इफेक्टचे आहेत ते हाईड केले आहेत, त्या सर्वप्रथम तुम्हाला अनहाईड करून घ्यायचे आहेत. अनहाईड करून घेतल्यानंतर आपला आजचा जो काय व्हिडिओ परफेक्टली तयार होऊन जाईल. तर तुम्हाला व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरच्या बाजूस शेअर आयकन दिसेल, त्या आयकनवर टच करून खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव दिसेल, त्या आयकनवर टच करून तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या.